खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया गृह कार्यान्वित. प्राथमिक आरोग्य केंद्र खालापूर येथे काही कालावधीपासून कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया गृह कार्यान्वित नव्हते. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याणी इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अनिल कुमार शाह, डॉक्टर सूरज दडवी, आरोग्य सहाय्यक श्याम गायकवाड यांच्या प्रयत्नाने शस्त्रक्रियागृह सुरू करण्यात आले. या शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन उरणचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र इटकरे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी 4 कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया पार पडल्या. पुढील काळात या शस्त्रक्रिया गृहाच्या माध्यमातून गोरगरिबांना लाभ मिळणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.